जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजी प्रभाग क्रमांक पाच मध्ये राहणारे श्री संजय इराप्पा नागुरे हे आपला स्वतःचा पॉवरलूम व किराणा दुकान याचा व्यवसाय सांभाळून भागातील नागरिकांची कामे करण्यात ते सदैव तत्पर असतात. आतापर्यंत त्यांनी लोकांची संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना, विधवा पेन्शन योजना, लाडकी बहीण योजना या सर्व कामांमध्ये मिळवून देण्यासाठी त्यांचा सिंहाचा वाटा होता. नवीन मतदार नोंदणी, रेशन कार्ड नोंदणी तसेच सरकारी सुविधांची कामं ते विना मोबदला लोकांना करून देतात. तसेच भागात आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर वगैरे लोकोपयोगी शिबिर, व्याख्याने ते घेत असतात. त्यांच्या राहत्या घराशेजारी भागातील सर्वांनी सुखकर्ता गणपती चौक मित्रमंडळ गेली कित्येक वर्षापासून स्थापन केलं. त्या ठिकाणी सर्व सार्वजनिक कार्यक्रम केले जातात. त्यावेळी महिलांच्यासाठी संगीत खुर्ची, लिंबू चमचा यासारखे गेम खेळले जातात. कोजागिरी पौर्णिमेला वेगवेगळ्या सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले जातात. तसेच पंधरा ऑगस्ट व सव्वीस जानेवारी या दिवशी या भागातील सर्व स्त्री पुरुष एकत्र येऊन सुखकर्ता गणपती चौक मित्रमंडळ या ठिकाणी झेंडावंदन करतात. यावेळी लहान मुलांना खाऊ वाटप केलं जातं. सत्यमुख परिवारातर्फे श्री संजय यांना खूप खूप यशमय इच्छितमय जीवन जगण्यासाठी प्रभू श्री रामभक्त हनुमानजी चरणी प्रार्थना. सत्यमुख प्रतिनिधी बाबासाहेब मांगलेकर, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.